हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आशा आहे तुम्ही चांगलेच असाल, स्वस्थ असाल आणि मस्तसुद्धा असाल आणि असेच राहा आणि मी पण बरी आहे. मंडळी, श्रावण आला हो श्रावण आला, मग गटारी करायची की नाही? करायलाच पाहिजे की. दीप अमावास्या म्हणजेच गटारी अमावास्या. माहिती आहे का गटारी अमावास्या का साजरी करतात? मला तर नाही माहिती बुवा, पण मला असं वाटतंय की श्रावणात नॉनव्हेज खायला मिळणार नाही आणि दारू प्यायला मिळणार नाही म्हणून अध्याला रात्री म्हणजे दीप अमावास्या गटारी म्हणून साजरा करतात. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी मांसाहार आणि मद्यपानावर ताव मारण्याची संधी असते ती म्हणजे गटारी. हो ना? गटारी अमावास्या मुळात आषाढच्या चिंतामुक्त दिवसांनी निरोप देते आणि आध्यात्मिक कठोर आणि शिस्तीने ओळखल्या जाणाऱ्या पवित्र श्रावण महिन्याचे भव्य स्वागत करते. आम्ही पण आज गटारी साजरा करतोय हो. आज रविवार. काय करायचं बरं? काय करायचं? आज रविवार. काय करायचं म्हणजे गटारी साजरी करूया. गटारीसाठी आम्ही आज आणलाय गावठी कोंबडा. छान कापून आणि धुवून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं. खलबत्त्यात लसूण ठेचून घेतले, कांदा कोथिंबीर कापून घेतलं. टोप गॅसवर ठेवून त्यात तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यात फोडणीला कांदा, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, चिकन मसाला, गरम मसाला. हे कांदा खोबऱ्याचं वाटण मसालासुद्धा त्याच्यामध्ये टाकला आणि टॉमॅटो प्युरी म्हणजे मिक्सरमध्ये टॉमॅटो टॉमॅटो बारीक वाटून घेतलं. हे बघा, टॉमॅटो प्युरीसुद्धा याच्यामध्ये आम्ही ॲड केलेली आहे मसाल्यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. हे बघा टॉमॅटो प्युरी. वर थोडी कोथिंबीर पण टाकून घेतली. छानपैकी एकजीव करून घेतलं आणि थोडंसं मसालासुद्धा शिजू देऊया आपण. थोडासा मसाला शिजू दिला आणि मसाला शिजल्यानंतर त्याला मस्तपैकी एक प्रकारची तरी येते. हे बघा, छानपैकी तरी आलेली दिसतीये.
मसाला नीट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे गावठी मटण ॲड केलेलं आहे. छानपैकी परतून घेतलेलं आहे ते. हे बघा, छानपैकी परत एकदा तरी सुटलेली आहे. तरी सुटली पण मटण काही अजून शिजलेलं नाही आहे, त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा टाकणार आहोत. आणि पाणी गरम करून घालायचं आहे गाईज, पाणी गरम करून घालणार आहोत आपण याच्यामध्ये. आणि मस्तपैकी शिजू द्यायचं आहे आपण गावठी कोंबड्याचं मटण. छान एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी उकळी आलेली आहे. आणि आता आपण सर्व करणार आहोत. ज्यांना व्हेज हवं होतं त्यांच्यासाठी व्हेजसुद्धा केलं होतं आणि व्हेजवाले जेवून झाले होते. परत एकदा वरून आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये. मटण मस्त शिजलेलं आहे, छानपैकी शिजलेलं आहे. आणि आता जेवायची तयारी. हे बघा, कोंबडी वडे, गावठी मटण, अंड. या तुम्ही पण जेवायला. आणि माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.